समर्थ विश्वकर्मा यांचा राज्यस्तरीय शालेय किक बॉक्सिंग स्पर्धेत तृतीय क्रमांक, गावचा गौरव, सरपंच शेख जमीर यांच्या हस्ते सत्कार. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, क्रीडा व युवा सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे तसेच जिल्हा क्रीडा परिषद व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय सातारा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यस्तरीय शालेय किक बॉक्सिंग स्पर्धा 2024-25मध्ये वाशिम जिल्ह्यातील हॅपी फेमस the school Washim या शाळेचा विद्यार्थी समर्थ नीरज विश्वकर्मा याने उत्तम कामगिरी करत 17 वर्षाखालील गटात तृतीय क्रमांक पटकावला. दिनांक 15 जानेवारी ते 18 जानेवारी 2025 या कालावधीत पार पडलेल्या या स्पर्धेत समर्थने आपल्या उत्कृष्ट कौशल्याचा आणि मेहनतीचा प्रत्यय देत आपल्या शाळेचे, गावचे तसेच विश्वकर्मा कुटुंबाचे नाव राज्यस्तरावर उज्ज्वल केले. या शानदार कामगिरीबद्दल मेडशी गावच्या युवा सरपंच शेख जमीर शेख गनी यांनी आणि मित्रमंडळांनी समर्थचा व त्याच्या कुटुंबियाचा सत्कार केला. यावेळी शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाला गावातील अनेक मान्यवर उपस्थित होते. यामध्ये सरपंच शेख जमीर शेख गनी, संजय केवट, शेख अक्रम, संदीप बहादुरे, ओंकार तायडे, गजानन घोडे, ओमकार भागवत, दामोदर वानखडे, सचिन तायडे, कैलास इंगळे, बुरहान पठाण, सलीमभाई, सुनील कुदळे, संतोष तायडे तसेच जावेद बेनीवाले आदींचा समावेश होता. तसेच गावातील पत्रकार बांधवांपैकी गोरखनाथ भागवत, अजिंक्य मेडशीकर, विठ्ठल विष्णू भागवत, जावेद धन्नू भवानीवाले तसेच सोहेल पठाण हे देखील उपस्थित होते. समर्थ विश्वकर्मा याच्या यशाबद्दल संपूर्ण गावात आनंदाचे आणि अभिमानाचे वातावरण असून त्याच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. INDIA NEWS R7साठी प्रतिनिधी सोहेल पठाण, मेडशी.